काल Navneet Rana या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत प्रचार रॅलीत सहभागी झाल्या आणि दुसऱ्याच दिवशी त्या भाजप उमेदवाराविरोधातच प्रचारात उतरल्या. त्यामुळे अमरावती महानगरपालिका निवडणुकीत एक वेगळा ट्विस्ट पाहायला मिळाला. अमरावती महापालिकेसाठी भाजप आणि रवी राणा यांच्या युवा स्वाभिमानीची युती झाली. मात्र अनेक ठिकाणी युवा स्वाभिमानीने बंडखोरी केली. भाजपने युवा स्वाभिमानीला 9 जागा देऊ केल्या होत्या, तरीही युवा स्वाभिमानीने 32 ठिकाणी उमेदवार उभे केले. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे अमरावती येथे आले. त्या दिवशी भाजपचे पुन्हा 3 उमेदवार मागे घेतले गेले आणि युवा स्वाभिमानीला पाठिंबा देण्यात आला. त्यानंतर अनेक ठिकाणी युवा स्वाभिमानीच्या उमेदवारांनी माघार घेतल्याचं बोललं जात आहे. मात्र एका प्रभागात भाजप विरुद्ध रवी राणा यांचा युवा स्वाभिमानी पक्ष यांच्यात थेट सामना रंगतोय आणि तिथेच भाजपच्या Navneet Rana या युवा स्वाभिमानीचा प्रचार करताना दिसत आहेत. भाजपचे तुषार भारती आणि रवी राणा यांच्यातील वाद हा त्यामागचं कारण आहे. यावर रवी राणा काय म्हणालेत पहा.
ज्यांनी लोकसभामध्ये गद्दारी केली, गद्दारी करून आपल्याच पक्षाच्या उमेदवाराला पाळण्याचं काम केलं, अशा गद्दारांना धडा शिकवण्यासाठी स्वतः Navneet Rana सुद्धा उतरले आहे, मी उतरलो आहे की ज्यांनी हिंदुत्वाच्या विचाराला सोडून स्वतःच्या स्वार्थासाठी अनेकांशी हात मिळवणी करून ज्या गद्दारांनी तेव्हा धोका दिला त्यांना जनता धोका देणार आहे.
तर भाजपचे उमेदवार तुषार भारतीय यांच्या विरोधात मी आणि Navneet Rana स्वतः मैदानात उतरलो आहोत असं त्यांनी जाहीर केलं. ज्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये गद्दारी केली त्यांनाच पाडण्यासाठी आम्ही हे करतोय, त्यांना धडा शिकवण्यासाठी हे करणार आहोत असं त्यांनी म्हटलंय. 2024च्या अमरावती लोकसभा निवडणुकीत Navneet राणांचा केवळ 19,000 मतांनी पराभव झाला होता. अमरावती शहरातून काँग्रेस उमेदवाराला मताधिक्य मिळालं होतं. तुषार भारतीय आणि माजी राज्यमंत्री प्रवीण पोटे यांनी लोकसभा निवडणुकीत Navneet राणांच्या विरोधात काम केल्याचा आरोप रवी राणा यांनी केला होता. त्यानंतर झालेल्या बडनेरा विधानसभा निवडणुकीतही तुषार भारतीय यांनी बंडखोरी करत रवी राणा यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यावेळी भारतीय यांना केवळ 3,300 मतं मिळाली. तुषार भारतीय हे भाजपचे विधान परिषदेचे आमदार श्रीकांत भारतीय यांचे बंधू आहेत आणि ते अमरावती महानगरपालिकेत भाजपचे नगरसेवक होते आणि स्थायी समितीचे अध्यक्षही होते. आता प्रभाग क्रमांक 19 मधून भाजपतर्फे तुषार भारतीय हे रिंगणात आहेत, तर युवा स्वाभिमानीकडून रवी राणा यांनी सचिन भेंडे यांना उमेदवारी दिली. सचिन भेंडे हे महापालिकेचे कंत्राटदार असल्याचा आक्षेप घेत त्यांचा उमेदवारी अर्ज बाद करावा आणि त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी तुषार भारतीय यांनी केली होती. मात्र नाट्यमय घडामोडीनंतर अखेर युवा स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार सचिन भेंडे यांच्या उमेदवारी अर्जावर कायम ठेवण्याचा निर्णय घेतला गेला. त्यांचाच प्रचार आता राणा दाम्पत्याकडून केला जातोय. काल भाजपच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रोड शो अमरावतीमध्ये केला. या रोड शोमध्ये Navneet Rana या मुख्यमंत्र्यांसमवेत खुल्या वाहनात उपस्थित होत्या. मुख्यमंत्र्यांचा ताफा हा साईनगर प्रभागाजवळ पोहोचताच Navneet Rana यातून उतरल्या. त्यानंतर मुख्यमंत्री थेट साईनगर मंदिरात पोहोचले, पण त्यावेळी Navneet Rana या हजर नव्हत्या.
Navneet Rana यांनी नंतर साई मंदिरात पोहोचून युवा स्वाभिमानीचे उमेदवार सचिन भेंडे यांच्या प्रचाराचा नारळ फोडला. त्यांच्या या कृतीची राजकीय वर्तुळात चर्चा होते आणि एकीकडे अमरावतीमध्ये गळ्यात कमळ आणि प्रभाग 19मध्ये मात्र भाजपच्या उमेदवाराविरोधातच प्रचार असं काहीसं चित्र अमरावतीमध्ये पाहायला मिळतं. एकूणच अमरावतीमध्ये सुरू असलेला हा प्रकार, हे राजकारण, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.